सो आम्हाला थोडी माहिती सांगाल का मंदिराबद्दल?
सोलापूरचं ग्रामदैवत श्री शिवयोगी सिद्धरामेश्वर यांचा मी वंश परंपरागत पुजारी आहे.
हं.
सिद्धरामेश्वरांचा अवतार एक हजार अठ्ठ्याऐंशी साली घेतलेला आहे त्यांनी.
हं.
एका गंधर्व दंपतीला शापातून मुक्त करण्यासाठी महादेवांनी त्यांना वरदान दिलं होतं की मी तुमच्या पोटी जेव्हा अवतार घेईन तेव्हा तुमचा उद्धार होईल.
हं, हं.
त्यानुसार सिद्धरामेश्वरांनी इथं अवतार घेतला.
हं.
सोलापूरचं मूळ सोन्नलगीपूर सोन्नलपूर असं नाव होतं.
हं.
ते आजूबाजूच्या सोळा गावांपासून पासून सोलापूर असं हे त्याचं नामकरण झालं.
हं, हं, हं.
मग ते सिद्धरामेश्वरांनी अवतार काळामध्ये त्यांचा अयोनी जन्म आहे. त्यांनी कधीही भूक नाही, त्यांना पा तहान नाही, डोळे कधी पापणी रवले नाही, असे हे सिद्ध चैतन्यमयी योगी पुरुष होते.
हं. हं.
सिद्धरामेश्वरांनी त्यांच्या काळामध्ये भूमीवरती कैलासाची निर्मिती केली आहे.
हं.
हे पूर्ण तलाव मंदिर जे आहे ते पूर्ण तलावामध्ये आहे, पाण्या पाण्यामध्ये आहे.
हो, बघितला. हां.
आणि तो तलाव त्यांनी त्यांच्या काळामध्ये श्रमदानातून निर्माण केलेला आहे, त्याची निर्मिती केली आहे.
हं, हं, हं. हं, हं, हं.
भूमीवर कैलासाची निर्मिती केली आहे आणि कैलासामध्ये समाधिस्थ आहेत. पाठीमागे शिवयोग समाधी आहे.
हं, हं.
आणि सोलापुराच्या पंचक्रोशीत त्यांनी आज अडुसष्ट शिवलिंगाची स्थापना केली आहे.
हं.
त्याचबरोबर अष्टविनायक, अष्टभैरव आहे, अष्टलक्ष्मी यांची स्थापना केलेली आहे, जेणेकरून कुठलीही नैसर्गिक आपत्ती सोलापूरपर्यंत येणार येत नाही.
हं. हं.
त्यानंतर सिद्धरामेश्वरां श्रीशैल मल्लिकार्जुनांना गुरु मानून त्यांच्या सोबत घेऊन इथं योग समाधी म्हणून आहे सिद्धरामेश्वराच्या मंदिरामध्ये, त्या सम त्या समाधीस्थ झालेले आहे त्यांच्या गुरुला घेऊन.
हं. हं, हं.
ते यात्रा भरत असते.
हं, हं, हं.
आंध्र, कर्नाटक, गोवा वगैरे सर्व ठिकाणाहून पाच दिवसाची यात्रा असते.
हं, हं, हं. हं, हं. हं, हं. हं, हं, हं.
मोठ्या सर्व मोठ्या प्रमाणात लाखोनी भाविकांची उपस्थिती असते. श्रावण महिना, गुढीपाडवा, सर्व धार्मिक सणांच्या वेळेला पूर्ण पूर्ण आहे हे आहे.
हं, हं. मग गर्दी कुठल्या वारी असते, म्हणजे नेहमीच गर्दी असते?
गर्दी शक्यतो सोमवारी सोमवारीच असते.
अच्छा, आणि टायमिंग काय आहे सकाळी?
मंदिर पहाटे सा साडेपाचला उघडतं आहे आणि रात्री दहा वाजता बंद.
सकाळी? हां, आणि आरती वगैरे किती वाजता होते?
इथं त्रिकाल पूजा आहे.
हां.
तीन टाईम पूजा होते, तीन टाईम आरती होते.
हां.
मुख्य गाभाऱ्यामध्ये सिद्धरामेश्वरांची बसण्याची गादी आहे.
हं.
त्या गादीवर बसून त्यांनी भक्तांना आशीर्वाद देत होते.
हं.
त्या गादीला सर्व अभिषेक वगैरे सर्व विधी होऊन वर मूर्ती आहे, मूर्ती दर्शनासाठी ठेवलेली आहे.
हं. तुम्ही माहिती दिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद हा तुमचे.
कडे चाललेलो आहोत आपण.
सो आपण पोचलोय आता सिद्धेश्वर मंदिराच्या इथे. हा एंट्रन्स आहे आणि इथे काहीतरी दिसतंय हे स्वामी रसायन गृह. ते काय असतं?
अ, इथे म्हणजे रस पान, ऊसाचा रस छान भेटतो इथे.
अच्छा, म्हणजे ऊसाचा रस. हा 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 ऊसाचा रस.
हा, ऊसाचा रस.
इकडे ऊस भरपूर होतो ना, त्याच्यामुळे ऊसाचा रस.
हा, इकडे ऊस.
आणि खरंच इकडचा ऊसाचा रस टेस्ट केलेला. आणि हे काय मध्ये इथे?
अ, मध्ये इथे म्हणजे गड्डा जेव्हा भरतो जानेवारी मध्ये, तेव्हा इथे सिद्धेश्वरांचा लग्न सोहळा इथे, अ, म्हणजे अक्षदाचा कार्यक्रम इथे, यासाठी हा पार्ट बनवलेला आहे.
हा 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 हा. हम्म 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 हम्म. लाईट्स वगैरे चांगल्या दिसतात ना?
हा दीदी, चाळीस ला एक आहे. ते वेणी डोक्यात, हा, डोक्यात पण आहेत ते.
कुठलं, दोन्ही पण? हा हा, लांबून खरे दिसतात.
लांबून आपल्याला खरे वाटतात ना. एक अबोली कलरचा आहे, एक व्हाईट कलरचा.
हा, एक आबोलीचा आणि आपला एक मोगऱ्याचा गजरा असा असणार तो.
पण लांबून आपल्याला खरंच वाटतंय.
आ, पाक अवधूत खेळतो काय?
अवधूत जातो ह्याच्यात, उड्या मारतो खूप.
जम्पिंग जपाक चांगलं वाटतंय ना?
हम्म.
सगळे स्टॉल आहेत तिथे ना?
अवधूत.
कसले स्टॉल आहे ते?
हा, हे नाही नाही, डेली पूजेसाठी.
म्हणजे असं सगळे पूजेचं जे दर्शन घालायला लागलं की नंतर जे मिळतात ते वाले स्टॉल आहेत सगळे.
हा, म्हणजे पूजेचं सामान, दोरे, हे काय पितळाचे बघ इकडे, पितळाचे भांडी आहेत पूजा साहित्य म्हणून.
हम्म. हा, सगळे.
हा हा, हे असं लाकडी पण आहेत असं हे पण. इकडे छान आहे. अग अगरबत्ती स्टँड पण छान आहे.
हम्म. हम्म. हे वेगळे आहेत ना थोडे?
हा, हे
हम्म.
छोटे पोळपाट.
हम्म. बाकी सगळे आता असे स्टॉल आहेत.
हे
हे काय सिद्धेश्वर देवस्थान लिहिलंय.
हा, देवस्थान पण आहे आणि इथे हा, हो हो, आणि सिद्धेश्वर शाळा पण आहे इथे.
म्हणजे यात्रिक निवास आहे वाटतं, म्हणजे येणारे येणारे लोक राहतात वाटतं इथे ना? वा, आणि इथे पार्किंग पण किती बघ, संडेची गर्दी बघ किती झाली, गर्दी झाली आहे.
शाळा संडे असल्यामुळे गर्दी आहे.
सो इथून एंट्रन्स आहे, एंट्रन्सने आपण चाललोय.
आम्ही जाऊन आलो. मी काय केलं, जाऊन परत आलो.
कुठे जाऊन आली तू परत? सो इथे चप्पल काढून ठेवल्यात आम्ही आणि आता पुढे जातोय.
इथं पहिलं पाणी सोडायचे पाय.
हां, कुठे इथे असायचं?
हम्म. हा.
हां,
पाणीच नाही तर काय करायचं?
पाणीच नाहीये. लाईट्समुळे चांगलं दिसतं ना.
हा, दगडी काम बांधकाम आहे ना.
हां हां, सगळं
पोहोचलो सिद्धेश्वरला.
सिद्धेश्वर मध्ये आपण पोहोचलेलो आहे आणि दीदी सिद्धेश्वरने मुंबईला जाणार आहे असं
पोचलेलो आहोत. हम्म.
सिद्धेश्वर ट्रेनने जाणार आहे तुम्ही. मला ब्लॉग घ्यायचा. ए ब्लॉग घे.
<laughs>
इथे अडुसष्ट लिंग लिहिलेलं आहे बघ तिथे देवस्थानचे.
हा, लिहिलेलं आहे बरोबर.
हा,
सोमेश्वर आणि काय इथे
पाप
पापेश्वर.
पापेश्वर लिंग.
लिंग
हा,
मुंबईचे.
टोटल इथं लिंक किती आहेत आणि बाहेर?
अडुसष्ट लिंगातला पहिला लिंग. देवळात अकरा, बाकीच्या सिटीमध्ये पूर्ण.
सो इथे शिवलिंगाचं दर्शन घेतलंय आणि एक प्रदक्षिणा घालून आता पुढे चाललोय आम्ही.
दीदी.
किती छान वाटतंय बघा, मस्त लाईट्सने एक. इथे काय आहे साईडला? इथे कुठलं हे आहे? गणपती बाप्पा आहेत बघा.
नाही, असंच इथूनच आलो.
आता पुढे माहिती नाही आपल्याला मंदिराच्या गाभाऱ्यात गेल्यावर दर्शन घ्यायला मिळेल की नाही. जर कॅप्चर करायला मिळालं तर मी दाखवेन तुम्हाला, नाहीतर येऊन आल्यानंतर भेटेल.
नाही नाही, इथे समाधी आहे
हां, कोणाची आहे?
शिवयोगी सिद्धरामेश्वर.
हां,
पर तिकडे गेलो दुसरी.
सिद्धेश्वर सिद्धेश्वर समाधी नाही का?
आता कुठे चाललोय आपण? हे असं
हे प्रदीक्षा घालून, प्रदक्षिणा, हा प्रदक्षिणा घालून मग
प्रदक्षिणा. अच्छा, प्रदक्षिणा. तुमच्या इंग्लिश मीडियमच्या मुलांचे खूप वांदे आहेत है ना?
हो हो.
आणि मग मंदिराचं कुठल्या साईडला आहे?
मग आता तिकडून स्ट्रेट गेल्यावर तिथं मंदिर, हा बॅक साईडने.
अच्छा, बॅक साईडने. हां हां हां.
छोटा का नाही.
छोटासा जाणार आहे ना.
ते हे करतो म्हणले त्यांनी जरा सविस्तर इथं त्यांना बोललोय मी.
कलश घे तिथून, बोलवला तिथून व्हिडिओ.
आपलं काय करणार आहे बघा.
तयार करतात त्यांनी. अभिषेक करू टाकतो. अभिषेक करू शकतो. नाव सांगा, नाव सांगा. कृष्णा पांडुरंग चोपदार. परशुराम. तुझं नाव सांगूया मग अजून. चोपदार. हा हा. परिवार बघा, अवधूत तुझं बी नाव आलं बघ. काका काय म्हणजे परिवार आलं तुझं बी नाव. काय तुमचं आम्ही सोलापूरच आहे.
सो आम्हाला थोडी माहिती सांगाल का मंदिराबद्दल?
सोलापूरचं ग्रामदैवत श्री शिवयोगी सिद्धरामेश्वर यांचा मी वंश परंपरागत पुजारी आहे.
हं.
सिद्धरामेश्वरांचा अवतार एक हजार अठ्ठ्याऐंशी साली घेतलेला आहे त्यांनी.
हं.
एका गंधर्व दंपतीला शापातून मुक्त करण्यासाठी महादेवांनी त्यांना वरदान दिलं होतं की मी तुमच्या पोटी जेव्हा अवतार घेईन तेव्हा तुमचा उद्धार होईल.
हं, हं.
त्यानुसार सिद्धरामेश्वरांनी इथं अवतार घेतला.
हं.
सोलापूरचं मूळ सोन्नलगीपूर सोन्नलपूर असं नाव होतं.
हं.
हे आजूबाजूच्या सोळा गावांपासून पासून सोलापूर असं हे त्याचं नामकरण झालं.
हं, हं, हं.
मग ते सिद्धरामेश्वरांनी अवतार काळामध्ये त्यांचा अयोनी जन्म आहे.
फक्त घ्यायला काका बोलवले आम्हाला. तो म्हणला ना अवधूत माझं नाव, तिने म्हणजे आपलं
त्यांनी कधीही भूक नाही,
हं.
परिवार सगळं आलं.
त्यांना पा तहान नाही, डोळे कधी पापणी वळले नाही,
चला
हं.
असे हे सिद्ध चैतन्यमयी योगी पुरुष होते.
ए, चकुलला बोलव.
सिद्धरामेश्वरांनी त्यांच्या काळामध्ये भूमीवरती कैलासाची निर्मिती केली आहे.
हं.
हे पूर्ण तलाव मंदिर जे आहे तो पूर्ण तलावामध्ये आहे, पाण्या पाण्यामध्ये आहे.
हो, बघितला. हां.
आणि तो तलाव त्यांनी त्यांच्या काळामध्ये श्रमदानातून निर्माण केलेला आहे, त्याची निर्मिती केली आहे.
हं, हं, हं. हं, हं, हं.
भूमीवर कैलासाची निर्मिती केली आहे आणि कैलासामध्ये समाधिस्थ आहेत. पाठीमागे शिवयोग समाधी आहे.
हं, हं.
आणि सोलापुराच्या पंचक्रोशीत त्यांनी आज अडुसष्ट शिवलिंगाची स्थापना केली आहे.
हं.
त्याचबरोबर अष्टविनायक, अष्टभैरव आहे, अष्टलक्ष्मी यांची स्थापना केलेली आहे, जेणेकरून कुठलीही नैसर्गिक आपत्ती सोलापूरपर्यंत येणार येत नाही.
हं. हं.
त्यानंतर सिद्धरामेश्वरांनी श्रीशैल मल्लिकार्जुनाला गुरु मानून त्यांच्या सोबत घेऊन इथं योग समाधी म्हणून आहे सिद्धरामेश्वराच्या मंदिरामध्ये, त्या सम त्या समाधीस्थ झालेले आहेत त्यांच्या गुरुला घेऊन.
हं. हं, हं.
ते यात्रा भरत असते.
हं, हं, हं.
आंध्र, कर्नाटक, गोवा वगैरे सर्व ठिकाणाहून पाच दिवसाची यात्रा असते.
हं, हं, हं. हं, हं. हं, हं. हं,
मोठ्या सर्व मोठ्या प्रमाणात लाखोनी भाविकांची उपस्थिती असते. श्रावण महिना, गुढीपाडवा, सर्व धार्मिक सणांच्या वेळेला पूर्ण भरपूर माहिती आहे.
हम्म, हम्म. नाही, गर्दी कुठल्या वारी असते, म्हणजे नेहमीच गर्दी असते?
गर्दी शक्यतो सोमवारी सोमवारीच असते.
अच्छा. आणि टायमिंग काय आहे सकाळी?
मंदिर पहाटे सा साडेपाचला उघडतं आहे आणि रात्री दहा वाजता बंद होतं.
सकाळी? हां. आणि आरती वगैरे किती वाजता होते?
इथं त्रिकाल पूजा आहे.
हां.
तीन टाईम पूजा होते, तीन टाईम आरती होते.
हां.
मुख्य गाभाऱ्यामध्ये सिद्धरामेश्वरांची बसण्याची गादी आहे.
हम्म.
त्या गादीवर बसून त्यांनी भक्तांना आशीर्वाद देत होते.
हम्म.
त्या गादीला सर्व अभिषेक वगैरे सर्व विधी होऊन वर मूर्ती आहे, मूर्ती दर्शनासाठी ठेवली जाते.
हम्म. तुम्ही माहिती दिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद हा तुमचे. दर्शन चांगलं झालं ना आपलं?
हो.
अवधूत, तू घेतलं का दर्शन?
होय.
हो, घेतलं. आणि आता आम्ही चाललो.
हा, स्माईल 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 असं नाही करायचं.
अवधूत, जायचं की नाही तुला जम्पिंग जॅकवर?
मग बघ, जायचं असं कर. इकडं बघ, हाय कर, हाय कर.
अगं जम्पिंग जपांवर जायचं ना?
ऊन येणार नाही मग.
अवधूतला जम्पिंग जॅकवर जायचं, त्याच्यामुळे अवधूतवर अवधूतचं अजिबात लक्ष नाहीये.
जायचं नाहीये.
सो आता आम्ही पहिला जातो जम्पिंग जॅकवर.
हा, जायचं जायचं, चला.
हो ना अवधूत?
हो हो
अवधूत,
येस.
हा.
हो.
दिवाळीला
एप्रिलमध्ये आत्ताच ऊन बघून एप्रिलमध्ये नको.
कुठे येणार आहे तू? कधी येणार आहे तू?
आप्पा खाली ठेवा ते.
बॉम्बे. अरे चालेल.
छोटी चालतो, छोटी हातानं खातो. त्याच्यापेक्षा तीन वर्षाने तीन वर्षाने घेऊन ये.
अवधूत बी स्ट्रॉंग आहे आमचा. अवधूत स्ट्रॉंग आहे ना.
अजिबात स्ट्रॉंग नाही ना?
एवढा सगळं स्ट्रॉंग आहे म्हणून.
अजिबात अवधूत स्ट्रॉंग नाही.
हम्म हम्म हम्म.
येताना दाखव.
हा, आता कुठे चाललोय आपण? नवीन पेठेत बोलली ना तू? थोडी पेट पूजा करायला चाललोय. सो दर्शन अं, मला वाटलं नव्हतं तेवढ्या तेवढ्यापेक्षा पण जास्त चांगलं झालं दर्शन. सो आता थोडी पेट पूजा करायची म्हणून आम्ही चाललोय. मी आणि तेजल अं, नेहमीप्रमाणे गाडीवर आहोत, बाईकवर, आणि बाकी सगळे गाडीने येत आहेत मागून.